पत्नीच्या कोणत्या अंगाला स्पर्श केल्याने पती गरीब होतो आपण एका कथेमार्फत हे समजून घेऊया की पत्नीच्या कोणत्या अंगाला नवऱ्याने स्पर्श करू नये तुम्हाला सर्वांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहावा एका देशात चंद्रसेन नावाचा राजा राज्य करत होता तो खूपच चांगला राजा होता त्याच्या पत्नीचे नाव करुणा होते करुणाचा जन्म राजा वंशात झाला होता महालामध्ये कोणत्याही सुखसुविधांचा कोणताही अभाव नव्हता सर्व सुविधा उपलब्ध होत्या सेवा करण्यासाठी खूप सारे दास आणि दासिनी या हजर होत्या त्यांच्या चारही बाजूला सुख समृद्धी होती दुःख म्हणजे काय असते हे त्यांना माहीतच नव्हते जो माणूस सुखी समृद्धी परिवारात जन्माला आला आहे पूर्ण आयुष्य ज्याने समृद्धी उपभोगली आहे अशा व्यक्तीला दुःख काय असते हे कसे माहीत असणार दुःखाचा त्रास काय असतो ते त्या व्यक्तीला कसे कळणार आणि म्हणूनच त्या राणीला दुःख म्हणजे नेमकं काय असते हे माहीतच नव्हते दुःख तर त्यालाच माहिती असते ज्याने दुःख उपभोगलं आहे दुःखाचा त्रास सहन केला आहे त्याचा जन्म परिवारात झाला आहे अशाच माणसाला दुःख आणि दुःखाचा त्रास म्हणजे काय असते हे चांगल्या प्रकारे माहीत असते करुणा खूपच सुंदर होती राजा तिच्यावर खूप प्रेम करायचा करोनाच्या तोंडातून कोणताही शब्द निघायच्या आधी कोणतीही इच्छा निघायच्या आधीच ती पूर्ण व्हायची इतकंच प्रेम राजा त्याच्या राणीवर करोनावर करायचा मित्रांनो एका वेळची गोष्ट आहे डिसेंबर महिना चालू होता कडाक्याची थंडी चालू होती आणि राणीला नदीमध्ये स्नान करण्याची खूप इच्छा झाली होती त्यामुळे राणीने जाऊन राजाला सांगितले हे स्वामी मला नदीमध्ये जाऊन स्नान करण्याची खूप इच्छा प्रकट झाली आहे त्यामुळे मला नदीमध्ये स्नान करण्यासाठी जायचं आहे तेव्हा राजाने आज्ञा दिली की त्या नदीकडे जाणारे सर्व रस्ते बंद करावेत आणि राजाचा आदेश मिळताच त्यांना तिकडे जाणारे सर्व मार्ग बंद करण्यात आले नदीवर सर्व मार्ग सुनसान झाले जे नदीकिनारी राहत होते तेसुद्धा त्यांचे घर सोडून तिथून निघून गेले आता त्या नदी की नदीत फक्त पक्षांचा आवाज घुमत होता मग एके दिवशी राणी तिच्या सखींसोबत नदीवर स्नान करण्यासाठी जाते त्या नदीवर राणीच्या आणि तिच्या सखींच्या हसण्यांचा आवाज गुंगू लागतो ती वेळ सकाळची असल्यामुळे सूर्य जेमथेम उगवला होता राणीने तिच्या सखींसोबत नदीमध्ये स्नान केले खूप आनंदाने तिने स्नान करण्याचा आनंद उपभोगला नदीचे पाणी खूप जास्त थंड होते थंड पाण्यामध्ये स्नान केल्यामुळे राणी थरथर कापू लागली थरथरताच ओठांनी ती म्हणू लागली की थंडीमुळे मी आता मरणार आहे शीघ्र अग्निज्वलित करा आणि माझे प्राण वाचवा जर तुम्ही अग्निज्वलित करण्यास थोडाही विलंब केला तर माझे प्राण वाचणार नाहीत कारण मला आता खूप जास्त प्रमाणात थंडी लागत आहे राणीची आज्ञा मिळाल्यावर तिच्या सखींनी शेजाऱ्यांच्या जंगलामध्ये लाकडं गोळ्या करण्यासाठी जाऊ लागल्या तेव्हा राणी म्हणाली तुम्ही इतक्या लांब कुठे चालला आहात शेजारीच पहा काही झोपड्या आहेत त्यातील एक झोपडीला लावा एकदा मला का थंडीपासून सुटकारा मिळू द्या नाहीतर माझे आता प्राण निघून जातील राणीचे हे बोलणे ऐकून त्यातील एक सखी राणीला म्हणाली हे राणी साहेबा तुम्ही असं करू नका ही झोपडी माहिती नाही कुठल्या गरीबाची आहे माहिती नाही या झोपडीमध्ये कोणकोण परिवार राहत असतील माहिती नाही ते किती ग गर... गरीब असतील जर तुम्ही त्यांची झोपडी जाळली तर जेव्हा ते परत येतील तेव्हा त्यांना त्याचे त्यांचे जाळलेले घर पाहून खूप दुःख होईल ते त्यांच्या ते या दुःखांबद्दल कोणाला सांगूही सुद्धा शकत नाहीत कारण तुम्ही एक राणी आहात तुमचा नवरा राजा आहे आणि राजाजवळ राणीची तो तक्रार करू शकणार नाही कारण त्याची हिंमतसुद्धा होणार नाही तो विचार करेल की माझ्यासारख्या गरिबाचं म्हणणं कोण ऐकेल ती झोपडी तुम्ही जाळू नका कारण ती झोपडी जाळल्याने त्यामधील राहणारे परिवार कुटुंब उद्ध्वस्त होतील इतक्यात जास्त थंडीमध्ये तो एक परिवार कुठे जाईल दासीचं ते बोलणं ऐकून राणी क्रोधित झाली ती ओरडून म्हणाली तुला या जुन्या झोपडीची एवढी काळजी आहे आणि मला जी थंडी लागत आहे त्याची तुला थोडीसुद्धा काळजी नाही का, का। तू जर माझ्या अज्ञांचं पालन केलं नाहीस तर माझ्या क्रोधाला सामोरे जाण्याची तयारी ठेव तू जर माझ्या आज्ञाचे पालन केलं नाहीस तर तुला कोणती शिक्षा दिली जाईल हे कदाचित तुला माहिती नसेल राणीचा हट्ट पाहून सखींनी एका झोपडीला आग लावली झोपडी जळू जळू लागली अग्नीच्या ज्वाला आकाशापर्यंत पोहोचल्या नदी किनारी झाडांवर बसलेले पक्षी कल्लोळ करत आकाशामध्ये उडू लागले एका झोपडीला आग लागल्यानंतर आगीने तिचे रौद्ररूप धारण केले आणि त्यानंतर एका झोपडीमागे एक अशा सर्व झोपड्या जळून हळूहळू अग्नीमध्ये सामावू लागल्या आणि काही वेळातच नदी किनारी असणाऱ्या सर्व झोपड्या अग्नीमध्ये जळून त्याची राख झाली इकडे थंडीमुळे कडकडीत असणाऱ्या राणीला आगीमुळे मिळणाऱ्या उभीमुळे खूप बरं वाटू लागले आणि त्यानंतर राणी तिच्या सखीसोबत हसत हसत राजमहालात पोचली पुढचा दिवस जेव्हा उजाडतो तेव्हा झोपडीमध्ये राहणारे सर्व माणसे त्यांच्या झोपड्यांजवळ पोचतात परंतु जेव्हा सर्वजण त्या झोपड्या जळालेले आहेत हे पाहतात तेव्हा ते त्यांचे उजाडलेले घर पाहतात तेव्हा त्यांना खूप जास्त दुःख होते ते सर्व लोक विचार करू लागतात उद्याच आपण सर्वजण राजाजवळ जाऊ आणि राजाकडे तक्रार करू की तुमच्या राणीसाहेबांनी आमचे सर्व घरी जाळ घरे जाळले आहेत पुढच्या दिवशी चंद्रसेन त्यांच्या दरबारात बसला होता आणि इतक्यातच त्यांच्या झोपड्या राणीने जाळल्या होत्या ते लोक राजदरबारात पोचले आणि रडत रडत त्यांनी राजाला त्यांची दुःखी कथा सांगितली आणि म्हणूनच म्हणू मनुन लागले की हे राजा तुमची राणीसाहेबांनी स्नान करण्यासाठी नदीवर गेली होती आणि तिथे आमच्या सर्वांच्या झोपड्या होत्या आमच्या राहण्याची एकमेव साधनं त्या झोपड्या होत्या परंतु तुमच्या राणीसाहेबांनी आमच्या सर्व लोकांच्या झोपड्या जाळल्या आहेत आमची सर्वांची घरे राणीसाहेबांनी बर्बाद केली आहेत आता आम्ही सर्व लोकांनी काय करायचं आम्ही कुठे जायचं या कला या का कडाक्याच्या थंडीपासून आम्ही आमचे संरक्षण कसे करायचे आम्ही सर्व लोक तर खूप गरीब आहोत प्रजेचे बोलणे ऐकून राजाची मान शर्मीने खाली झुकली राजाच्या चेहऱ्यावर क्रोध झळकू लागला राजा सभेतून उठला आणि लगेच राजमहालात गेला आणि रुद्र स्वरूप धारण करून राजा राणीला म्हणाला हे राणी तू निर्दोष गाय गरिबांचे गरी घरे जाळली आहेस तू यासाठी स्नान करण्यासाठी नदीवर गेली होतीस का की गरीब लोकांच्या झोपड्या जाळायच्या आणि त्यांना निवाराहीन करायचं तू त्यांचे सर्वांचे कुटुंब उद्ध्वस्त केले आहेस त्यांना बेघर केलं आहेस तू यासाठी नदीवर स्नान करण्याचा हट्ट केला होतास का माझ्याकडून तर चूक झालीच की तुला नदीवर स्नान करण्यात जाण्याची मी अनुमती दिली तुला मला माहीत नव्हते की तू इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकतेस इतकं तू नीच काम करू शकतेस तू गरिबांची घरे जाळताना एकदासुद्धा विचार केला नाहीस का की जर कोणी तुझं घर जाळलं तर तुला कसं वाटेल राजा महालाला राजमहालाला जाऊन खूप क्रोधाने वेगवेगळ्या शब्दात राणीला बोलत होता राजाचं बोलणं ऐकून राणी म्हणाली त्या लोकांच्या त्या पडक्या झोपड्यांना तुम्ही घरं म्हणत आहात ती तर ती लोकं जर या झोपड्यांमध्ये राहिलेत राहिलेत नाही तर यामुळे असा कोणता कोणता मोठं नुकसान होणार आहे आणि जर झालंच नुकसान तर किती मोठे होणार आहे हे राजासाहेब अशा शेकडो झोपड्या पुन्हा बनवू शकतात यामध्ये कोणत्याही प्रकारचे नुकसान नाही तुम्हाला माहीत नाही का की असे अनेक राजा त्यांच्या राणीसाठी पूर्ण धन निछावर करतात आणि तुम्ही त्या गरिबांच्या झोपड्यांसाठी मला वाईट साईट शब्द बोलत आहात राणीचं असं बोलणं ऐकून राजाचा क्रोध आणखीनच वाढला राजाने दासींना आज्ञा दिली की हे दासींनो या राणीचे सर्व राजा वस्त्र शीघ्र काढून टाकावेत त्याचबरोबर राणीने जे काही राजाभूषण परिधान केले असतील ते सर्व काढावेत आणि या राणीला एका भिकाऱ्याचे कपडे परिधान करावेत राजांनी अशी आज्ञा दिली तसेच सर्व रा दासींनी केले राणीचे सर्व राज्य वस्त्र आणि आभूषण काढून राणीला एका भिकाऱ्याची वस्त्र परिधान करण्यात आले राणीला राजमहालातून बाहेर नेऊन राजा म्हणाला जा एका भिकारणी सारखी लोकांच्या दारोदारी जाऊन भीक माग तू तु। तुझ्या एका क्षणाच्या सुखासाठी गरिबांच्या झोपड्या जाळल्या आहेत त्या सर्व लोकांच्या झोपड्या तुला तुझ्या कष्टाने बनवायच्या आहेत मी तुला एक वर्षाचा अवधी देत आहे एक वर्षानंतर तू राजसभेमध्ये ये आणि सांग की एका गरीबाच्या झोपडीची किंमत काय असते इतकं म्हणून राजा राणीला महालात बाहेर सोडून पुन्हा महालात परत येतो इकडे राणी तिथून निघून जाते आणि एक वर्ष आणि बाहेरच राहते गर्मी थंडी आणि वर्षा सहन करत राणी कठीण परिश्रम करते आणि पुन पूर्ण एक वर्ष झाल्यानंतर कठोर परिश्रम केल्यानंतर राणी त्या सर्व गरिबांच्या झोपड्या बनवण्यात यशस्वी ठरते आणि आता राणीला त्या झोपड्यांची वास्तविक किंमत काय असते हे चांगल्या प्रकारे समजले होते तिला चांगलं समजलं होतं की या गरिबांच्या झोपड्या कशा बनतात किती कष्ट त्यांना घ्यावी लागतात झोपड्या बनवण्यासाठी किती त्रास या गरिबांना सहन करावा लागतो हे राणीला चांगलं समजलं होतं इकडे गरिबांच्या सर्व झोपड्या बनवून तयार होतात आणि एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर राणी राजमहालात परत येते आणि राजाजवळ येऊन ती तिच्या गुडघ्यांवर बसून हात जोडून ती राजाला म्हणते हे स्वामी मला माफ करा मला क्षमा करा मी खूप मोठी चुकी केली होती आणि त्याच्याच प्रायचित्त करण्यासाठी मी एक वर्ष पूर्ण राजमहालाच्या बाहेर राहिले मी गरमी थंडी आणि सर्व काही सहन करत राहिले परंतु तुम्ही एक वर्ष तुमच्याजवळ परत आले नाही माझ्याकडून जेवढ्या गरिबांच्या झोपड्या जाळल्या होत्या त्या मी सर्व पूर्ण केल्या आहेत आणि आता मला कळाले आहे की गरिबांच्या झोपडीचे मूल्य काय असते मी आता खूपच थकले आहे मला आता आणखी शिक्षा तुम्ही देऊ नका मी आता तुम्हाला वचन देते की आजपासून पुढे मी असं कोणतंही काम करणार नाही की ज्यामुळे तुम्हाला त्रास होईल तुम्हाला त्याचा क्रोध येईल माझ्यामुळे तुम्हाला आता कधीच या राजसभेत खाली राजाच्या शर्मेनं मान खाली खा घालावी लागणार नाही असे कोणतंही कार्य मी आजपासून पुढे करणार कधीच करणार नाही आता मला हे महाराज तुम्ही क्षमा करा आणि मला राजमहालात येण्याची तुम्ही अनुमती द्या करुणाचे हे बोलणे ऐकून राजा खुश होतो आणि म्हणतो हे प्रिये राणी तू माझी सर्वात आवडती राणी आहेस मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो परंतु आता तुझ्यासाठी माझ्या मनात प्रेम आणखीनच वाढले आहे पूर्वीपेक्षाही माझ्या मनातील प्रेम तुमच्यासाठी अधिक प्रमाणात वाढले आहे राणी तुम्ही माझ्याजवळ या आणि माझ्या र हृदयाला लागा माझं मन करत आहे की माझ्या राणीला मी माझ्या हृदयाला लावावी राजासाहेबांचे हे शब्द ऐकून राणी खूपच खुश होतील आणि राजा जवळ धावत धावत जात असते तेव्हा काय होते की एका वस्तूला राणीची ठेस लागते आणि राणी जमिनीवर पडते तिच्या पायातून खूप जोरात रक्त वाहू लागते हे सर्व पाहून राजा खूपच घाबरतो परंतु राणी अजूनही शुद्धीत असते ती बेशुद्ध झालेली नसते राणी बसते आणि ती पाहू लागते की तिच्या पायाला जखम झालेली आहे त्यातूनच रक्त येऊ लागले आहे राजा मात्र हे सर्व पाहून खूपच घाबरलेला असतो आणि राजा त्याच्या राणीला उचलण्यासाठी तिच्याजवळ येऊ लागतो आणि तिच्या पायाला लागलेली जखम पाहण्यासाठी राजा हात पुढे करतो आणि जसा राजा राणीच्या पायाला लागलेली जखम पाहण्यासाठी हात पुढे करतो तसे राणी राजाला थांबवते आणि ती त्याला म्हणते स्वामी माफ करा परंतु तुम्ही माझ्या पायांना हात लावू नका माझ्या पायांना हात तर फक्त माझा पुत्रच लावू शकतो कारण जो पती त्यांच्या पत्नींच्या पायांना हात लावतो असा पती निर्धन होतो आणि मला माझ्या स्वामींना निर्धन झालेलं पाहायचं नाही मी माझ्या स्वामींजवळ धनाचे भंडार भरलेले आहे आणि हे भरलेले भंडार रिकामे व्हावे असे मला वाटत नाही आणि म्हणूनच तुम्ही माझ्या पायांना स्पर्श करू नका तुम्ही माझ्या हातांना स्पर्श करा माझे हात पकडा आणि मला उचला तेव्हा राजा म्हणाला असं का आपत्ती काळामध्ये असा कोणताही नियम नसतो आता तुमच्यावर आपत्ती आली आहे तुम्हाला जखम झाली आहे मग तेव्हा मी तुमच्या पायांना स्पर्श केला तर त्यांनी काहीच फरक पडणार नाही तेव्हा राणी म्हणते तुमचं म्हणणं खरं आहे परंतु जेव्हा तुम्ही तुमच्या जागेवर योग्य आहात तेवढीच सुद्धा माझ्या जागेवर योग्य आहे मी आता पूर्णपणे शुद्धीवर आहे जर मी बेशुद्ध झाली असती तर तुम्ही माझे पाय पकडले असते तर ती गोष्ट योग्य असती परंतु शुद्धीवर असताना तुम्ही माझे पाय पकडणे हे पूर्णपणे अयोग्य आहे जर मी बेशुद्ध असताना तुम्ही माझे माझे पाय पकडले असतील तर याचा कोणताच दोष लागत नाही परंतु आता मी शुद्धीवर आहे व्यवस्थित बसलेले आहे आणि अशावेळी जर तुम्ही माझ्या पायांना स्पर्श केला तर यामुळे मोठा अनर्थ घडू शकतो आणि जर तुम्ही माझ्या पायांना स्पर्श केला तर मी एका मोठ्या पापाची धनी बनू शकते आणि म्हणूनच महाराज तुम्ही मला क्षमा करा आणि माझे म्हणणे समजून घेण्याचा प्रयत्न करा राजा म्हणतो असं का तेव्हा राणी म्हणते ज्याप्रमाणे माझ्या लक्ष्मी भगवान विष्णू यांचे सतत पाय पाय दाबत असतात नेहमी त्यांच्या पायाजवळ बसलेले असतात नेहमी त्यांचे चरण दाबत असतात त्याचप्रमाणे लक्ष्मी रूपी मी तुमची पत्नी आहे आणि रूपी तुम्ही माझे पती आहात आणि म्हणूनच माझे स्थान तुमच्या चरणात आहे तुमच्या चरणांची सेवा करणे हे माझे धर्म आहे आणि तुम्ही माझ्या पायांना स्पर्श करून मला पापी बनवू नका मला अपराधी बनवू नका अशा प्रकारे ना राणीच्या बोलण्यानंतर राजाला समजतं व त्यानंतर राजा राणीचे दोन्ही हात पकडून तिला उचलतो आणि तिला रु त्याच्या हृदयाला लावतो आणि त्यानंतर राजा त्याच्या राणीला आदरपूर्वक त्याच्या महालात घेऊन जातो अशा प्रकारे या कथेमधून तुम्हाला समजलं असेलच की पतीने पत्नीच्या कोणत्या अंगाला स्पर्श करू नये पतीने कधीही पत्नींच्या पायांना स्पर्श करू नये कारण जो पती पत्नींच्या पायांना स्पर्श करतो किंवा जी पत्नी पतीला तिच्या पायांना स्पर्श करायला सांगते तर समजून जा की असा पती हळूहळू निर्धन बनवून जातो आणि मित्रांनो हेच कारण आहे की ज्यामुळे पत्नी तिचा हा अंग तिच्या पतीला स्पर्श करू देत नाही व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद